Platform 3 229 4.
हां, व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी गावावरून आले, सगळे कार्यक्रम झाले. दादरला मी शूट घेतला. मी जो बोललेला होता तो क्लिप डिलीट झाला माझा एडिटिंग करताना. आत्ता मी एकांकडे आले गौरीच्या साड्यांची मापं घ्यायला. तर तिथलं जे शूट केले ते व्हिडिओ मी टच करते. म्हणजे पहाटे 4:45ला मी उतरले. तिथून गाड्या जातात, लोकलचा प्रवास कसा आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे लक्षात येईल की मुंबईचं ट्रेनचं काय धकाधकीचं आयुष्य असतं ते. आणि आत्ता इथं आले, मी मापं घेणार आहे. तो व्हिडिओ मी टच करते, व्हिडिओ पूर्ण पहा. मग त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशी धावपळ असते. मुंबई नुसती धावती असते वाटते ना, तर खरंच धावती असते, पण काय सिच्युएशन असतं आणि कसं लोकं कामं करतात ते दिसेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा.
Platform 3 229 4 Saurashtra mail है। इस गाड़ी को डबल हॉर्न दिया गया है। ये गाड़ी प्लेटफॉर्म 3 पर दो बार रुकेगी।
ही जी ट्रेन दिसते ती आहे सौराष्ट्र एक्सप्रेस. दादर 3 नंबरला येते, म्हणजे इकडे विरारला जाणाऱ्या ह्यांना. तर सगळे ते डब्याच्या ठिकाणी येऊन थांबतात, तरी गाडी थोडीशी मागे पुढे होते. आधीच अनाऊन्समेंट होतं, बऱ्याचदा सांगतात कुठं येतं आहे, कुठला डबा कुठं येतो. पहाटेची वेळ होती तेवढी ह्या गाडीला गर्दी नव्हती, म्हणजे रिझर्वेशनच असतं, जे असतात ते चढतात. पुढे मला वाटतं ही बोरिवलीला थांबते. तर मी आल्यानंतर तिकीट काढलं, ह्याच्यानंतर माझी लोकल येणार आहे. तर पहाटेच्या ह्याला हे बरेच जण अपडाऊन करतात 2-2 3-3 तास इतक्या लांब ह्याच्यामध्ये. तर लोकल जे येते, पहिली लोकल विरारला जाते, त्यानंतर दुसरी लोकल आहे ती डहाणूला जाते. ती लोकल मी नेहमी पकडते. आत्ता लोकल येते आणि लोकलला गर्दी पहा. हे पालेभाज्या असतात जे सगळे इथे घेऊन थांबतात आणि लोकल खूप कमी थांबते सेकंदाच्या ह्याच्यावरती, त्यातच ते पटपट भाजी टाकतात. ही एक त्यांची कला आहे. तुम्ही लक्ष देऊन पहा तर तुमच्या लक्षात येईल की कसे कामं करतात. इतकं टायमिंग त्यांचं परफेक्ट असतं.
गाड़ी क्रमांक 1393 Ekta Nagar express platform क्रमांक 5 पर आ रही है। गाड़ी क्रमांक 1393 Ekta Nagar express platform क्रमांक 5 पर आ रही है।
DRS एक ही है वेस्टर्न का। हाँ,
प्लेटफॉर्म क्रमांक 3 से आप इंदिरा गांधी 2295 Gujarat express ये गाड़ी आज।
तर मी बॅग ओपन केले आणि त्याच्यामध्ये माझी एक बुक सोबत असते कुठलीही. आत्ता मी रक्षाबंधनचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर मी मनीषा ताई कोटक आनंद वृद्धाश्रमला भेट दिली होती, त्यावेळेस त्यांनी मला ते पुस्तक दिलं होतं. थोडंफार वाचून झालं होतं. आता 2 तास वेळ होतं माझ्याकडे, तर ते पुस्तक घेऊन मी वाचायला सुरुवात करते. समोर आहे आणि पलीकडे पण तुम्हाला दिसत असतील, त्या एकदम छानपैकी गाढ झोपलेत हे प्रवासामध्ये. आणि पहाटेच असल्यामुळे गाडीला गर्दी भरपूर कमी असते. माझी झोप चांगली झाली होती. झोप आली तर मीही झोपून जाते, म्हणजे थोडंसं वाचूया. तर थोडंसं सुरुवातीचे मी ह्याच्यातले काही मुद्दे वेळ मिळेल तसं मी वाचले होते, पण ह्याच्यामध्ये इतकी सविस्तर माहिती दिली, त्यांचं आयुष्य, बालपणीचं आयुष्य, त्यांच्या घरात समाजसेवा करण्याची ओढ, ते सगळं बालपणापासून त्यांना जे बोलतात ना बाळकडू मिळालं होतं, पुढे त्यांनी कसं ते आश्रम उभं केलं, आश्रम उभं करताना काय काय गोष्टी फेस करावं लागल्या, कोणी कोणी मदत केलं, हे सगळं सविस्तर त्या बुकमध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे पुस्तकात लिहिलेलं आहे. मला घरी शिलाईचं काम असल्यामुळे इतकं मला असं म्हणजे बसलं पुस्तक तर एका ह्याच्यामध्ये वाचणं होत नाही, रोजचं थोडं थोडं वाचायचं, तर मला तसं ते वाचायला आवडत नाही. एकदा पुस्तक हातात घेतलं की संपवावं असं मला वाटायचं आणि आधी मी तशीच वाचायची जेव्हा मी कॉलेजला ते होते. पण त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण गॅप गॅपने वाचू शकतो, पण ते एकदा वाचायला सुरुवात केली की पुढे काय आहे, पुढे अजून काय आहे, पुढे अजून काय आहे, असं कुतूहल असतं. त्यामुळे मी पुस्तक एकदा वाचायला सुरुवात केली, जसं वेळ मिळेल तसं वाचते. तर इथं मी वाचत बसले होते, इतकं छान अप्रतिम त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे आणि इतकं छान त्यांच्याबद्दल सगळ्यांनी त्यांनी कशी मदत केली किंवा ते कशा प्रकारे सगळ्यांशी वागतात, सगळ्यांनी तिथे गेल्यानंतर कसे अनुभव आले, आश्रममध्ये आहेत त्या लोकांनीही लिहिलेले आहे. बाकी जे भेटायला गेल्यानंतर काय वाटतं त्यांनीही त्याच्याबद्दल खूप सविस्तर असं माहिती दिलेली आहे. प्रवासात कधीही एकटं प्रवास केलं की खूप काही गोष्टी आपणाला शिकायला भेटतात. एकतर प्रवास करताना तुम्ही आजूबाजूचं सगळं वातावरण पहा, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे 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 लोकं असतात. कोणाचं काय सिच्युएशन आहे, कोणाचं काय सुख आहे, कोणाचं काय दुःख आहे, सहज बोलता बोलता त्या थोड्याशाच वेळेत तरीही बोलून जातात. त्यामुळं आपणाला कळतं की कसं आयुष्य आहे कोणाचं किंवा काय आहे, ते मला खूप छान आवडतं. आणि मी शक्यतो असं जनरल डब्यामध्येच मी प्रवास करते. खूप इमर्जन्सी असेल, माझ्याकडे पुढे जाऊन कुठं तर प्रोग्राम असेल तर मी फर्स्ट क्लासने जाते. मला सेकंडवालाच डब्बा आवडतो, कारण भरपूर जण असतात. मग वाचले, मग त्यानंतर म्हणले आता थोडंसं आपण डोळे मिटावं, कारण डोळे थोडेसे हे वाटत होते. ट्रेनमध्ये आणि घरच्या झोपेमध्ये फरकच असतं. तर मी केस आवरले आणि माझा अवतार तुम्ही पाहू शकता, कारण येताना बांगड्या बिंगड्या सगळ्या घातलेले हातामध्ये, त्यामुळे आणि चेहरा काय धुतलाच नाही, केस बिस आवरले. आणि त्यानंतर मी थोडीशी झोपणार आहे, कारण माझे डोळे थोडेसे असे बोलतात ना कचकच करत होते, कारण मी रात्रीसुद्धा पुस्तक वाचलं होतं. वाचन करताना हा माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो की मला ते एकसारखं वाचावं लागतं, मग त्यामुळे ते डोळ्याला पण त्रासदायक आहे आणि थोडं थोडं गॅपने वाचलं तर काही बिघडत नाही, पण मला ते पुढचं काय आहे पुढचं काय आहे ह्याचं कुतूहल असतं. आणि कंपल्सरी आता थोडासा चष्मा ते लावूनच मी शक्यतो एडिट किंवा वाचताना ते वापरते. आणि बघा मला किती छान निवांत झोप लागले, म्हणजे मी एडिट करताना माझ्या लक्षात येते, म्हणजे थकलं तर तुम्ही कुठंही झोपू शकता. तर कसला तर आवाज आला, त्यामुळे मी परत डोळे उघडले. गाढ तर झोप होणारच नाही, पण तरी शांतपणे तुम्ही डोळे बंद करून असं आरामात पाठ टेकून डोकं टेकून असं चांगली झोप घेऊ शकता. तर प्रवासामध्ये नेहमी तुमच्यासोबत एखादं आवडीचं पुस्तक ठेवा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळतं येता जाता तुम्ही ते वाचन करा, म्हणजे वजनाला हलकं असलेलं, एकदम वजनदार घेतलं तरी ते आपल्या बॅग आपणालाच उचलावं लागतं. हा सगळा प्रश्न असतो, हेही सगळं पाहायचं असतं. आत्ता लोकल बोरिवलीला थांबली आणि मला जाग आली, तर हे बघा बोरिवली स्टेशन तुम्हाला दिसतं आत्ता, असं तुम्हाला दिसतंय, पण जेव्हा तुम्ही संध्याकाळचे किंवा अजून थोड्या वेळाने पाहिलं तर तुम्हाला त्या प्लॅटफॉर्मवरती पाय ठेवायला पण जागा नसते, इतकी कचाकच जागा म्हणजे भरलेली असते सगळं, कारण सगळ्यांना अपडाऊन करायचं असतं. ह्या बाजूचंही मी दाखवते. गाडी मला वाटतं डब्यामध्ये आम्ही 1 2 3 आत्ता आलेले 4 10-12 जणी असू, नाहीतर संध्याकाळचं जरा हे करताना तुम्हाला उभं राहायला पण जागा भेटत नाही, हे एक असतं. तर सगळ्या हा. आता त्यांना दिसले ते इतक्या आरामात झोपलेत, खूप छान झोप होते, कारण रोजचं अपडाऊन करतात, मग जो वेळ मिळतो त्या वेळेतच त्या झोपून घेतात. आता परत तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवणार आहे. इतकं सुंदर हिरवंगार वातावरण दिसतं. हे सगळं पाहायचं प्रवासामध्ये, हे एक लक्ष द्या. काय करायचं काय करायचं म्हणण्यापेक्षा बाहेरचं वातावरण, आजूबाजूचं वातावरण, कारण काहीतरी निसर्गामध्ये असं बोलतात ना, पाहिल्यानंतर एक समाधान मिळतं आणि काहीतरी शिकायला मिळतं त्या गोष्टी. मी तिकडं आणि डब्बा हे दोन्हीही कवर करत आहे. थोडंसं दरवाजाच्या इथे येऊन मी हे इथलं शूट घेतलं. त्याच्यानंतर हा पुढच्या स्टेशनला ह्या उतरणार आहे, तिथे ह्या थांबलेत आणि ह्या काष्टा नऊवारी ब्लाऊज आणि साडी बघा सेम आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा प्रवास कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.